नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आता आपल्याला काय करायचंय, प्रिन्सेस कट हा आखायचा याच्यावरती. म्हणजे तुला आता मी सांगते कसं मेजर लावायचं काय. तर आता काय करायचं, छातीचा चौथा भाग काढायचा आहे. म्हणजे जसं आपल्या कटोरी ब्लाऊज आहे तसंच प्रिन्सेस कट पण, यात काही बदल नाही.
प्रिन्सेसचं.
फक्त कटोरीचा आपल्याला कटोरीची उंची आहे ती किती लावायला लागते, 12.5. आणि त्याच्यामध्ये काय करायला लागतं, तर मैत्रिणींनो हे पहा, पूर्ण उंची किती लावलीस,
13.5.
13.5. त्याच्यामध्ये 1 इंच शिलाईला घेतलं.
नाही, याच्यात नाही लावलं मी, 13.5च घेतली.
मग तू काय सांगितलेलं
कटिंगला तेवढीच घ्यायची ना.
आता मी अगोदर काय सांगितलं, कटोरी ब्लाऊज असल्यावर आपण काय करायचंय, जेवढी आता पूर्ण उंची किती लावलीस
13.5.
आणि 1 इंच शिलाईसाठी
14.5.
मग ते लावायला पाहिजे होतं ना.
हां.
आणि घडी किती लावली, 9.5ची घडी लावली.
9.5.
मग घडी बरोबर झाली.
हां, उंची कमी.
मुंडा किती लावला,
अडीच, यो 6.
मुंड्याची उंची 6 लावली.
6.
इथून किती लावलं, आतला आकार देण्यासाठी, मागचा आकार देण्यासाठी.
1.5. 1.5.
आणि गळ्याची उंची,
7.
गळ्याचा आकार देण्यासाठी
1.25.
1.25 नाही, 0.75 इंच.
नाही, 0.75 इंच.
हा, गळ्याची रुंदी,
अडीचच.
शोल्डर
अडीच.
2.5 लावलं, शिवून 2 पाहिजे बरोबर. आता मिस्टेक काय झाली, उंची.
उंची.
कारण आता ही जेवढी उंची तेवढी जर कापली तर मग शिलाईला जाऊन तो ब्लाऊज आपरा होईल ना. मग आता इथं काय करायचं, 1 इंच वाढवायची.
वाढवायची.
दे पटकन. अशी मिस्टेक नाही झाली पाहिजे.
हां.
म्हणजे कटोरीमध्ये आणि प्रिन्स कटमध्ये काय फरक आहे तुला मी आधीच दाखवलं, पण ते नाही लक्षात आलं. ठीक आहे, चुकल्याशिवाय शिकत नाही माणूस, चुकलं की चांगलं लक्षात राहतं नाही का.
नाही लक्षात आलं. हो ना.
आता ही 1 इंच काय केली आपण वाढवून घेतली शिलाईसाठी.
वाढवली.
आता झाला आपला परफेक्ट चौकोन.
14.
हा, आता ही लाईन आहे ती चुकीची आहे म्हणून याच्यावरती निशाण केलं.
14.5.
आता नीट लक्ष दे, काय करायचंय माहितीये, ह्या पूर्ण उंचीपासून इकडं आता किती लावायचं, प्रिन्स कट करायचं ना आपल्याला. मग आता हा 34 साईजचा ब्लाऊज आहे, तर काय करायचं आपल्याला, 4 वरती निशाण केलं, कशासाठी, टकसाठी.
4. तो
आता इथून वरती किती लावायचं आपल्याला, 4.5 इंच. किती, 4.5 इंच टकची उंची घ्यायची.
4.5.
बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई ज्यावेळेस आपण ब्लाऊजला कप टाकतो तर किती इंचावर टाकायची. आता हे बघा, पूर्ण उंची आहे ब्लाऊजची 13.5 आणि त्याच्यामध्ये 1 इंच शिलाईसाठी. आता इथून काय केलंय आपण, रुंदी लावली टकची 4 इंचाची आणि उंची किती लावली, 4.5 इंचाची.
4.5.
तर ह्या 4.5 इंचावरती आपले काय येतात, कप येतात, म्हणजे इथं लावायचे असतात बरोबर ह्या पॉईंटवर. आता आपण काय करायचंय, ही उंची ती सरळ आहे का ती पण बघायची, ह्या साईडने पण 4 येते का ते पण मोजून घ्यायचं. बंद बाजू कोण इकडं, हे बघ परफेक्ट 4 आहे बरोबर. आता ही लाईन आहे ती सरळ ओढून घ्यायची.
खूप सोपी पद्धत आहे, काही अवघड नाही. लक्षात आलं की पटकन येतं. आता ह्या साईडने काय करायचं आपल्याला, 0.75 इंचावरती एक निशाण करायचंय रुंदीसाठी, टक्सची रुंदी. आणि ह्या साईडने
0.75 इंच.
नाही, इकडं अर्धाच लावायचं, कारण इकडं आपलं अर्धा इंच इथे शिलाईमध्ये जातं. तर तो शिलाई तो नवीन शिकते तर इथं 0.75 इंचच जायला पाहिजे शिलाईमध्ये, पण जर अर्धा इंच गेलं तर मग हा पॉईंट येतो व्यवस्थित बसत नाही, थोडासा इकडे येतो ह्या साईडला म्हणून.
हो का?
तर आता काय केलं आपण, हा पॉईंट आहे तो तयार करून घ्यायचा असा टक्स अगोदर, आणि ह्या साईडने पण अशी लाईन ओढून घ्यायची. झाला टक्स तयार.
हं.
जसा आपल्या कटोरीचा ब्लाऊजचा टक्स असतो तसाच तयार झाला, फक्त याची उंची काय जास्त आली, बरोबर.
तसंच काय जास्त.
इथून ह्या साईडला किती घेतलं, 4 इंच लिहून देते. आणि हा काय आहे मध्य, बरोबर.
हं.
इथून इकडं किती घेतलं, अर्धा इंच, आणि इथून इकडं किती घेतलं, 0.75 इंच.
8,
आणि टकची उंची किती घेतली, 4.5 इंचाची. ही पण रुंदी किती आली, 4 इंचाची.
4.
लक्षात आलं?
हं.
आता कळालं? आता आपल्याला काय करायचंय, हा आकार द्यायचाय. कशाचा,
कटोरीचं ना Prince.
प्रिन्स कटचा. आता इथं काय करायचं, हा जो चौकोन आहे आपला मुंड्याचा, इथून इकडे 1 इंच लावून घ्यायचं. किती, 1 इंच.
1 इंच.
आता आपल्याला हा आकार द्यायचा आहे, बरोबर.
हं.
तर हा आकार कसा द्यायचा तुला ते सांगतो. आता हे बघ, इथून थोडंसं आत आत जायचं, असं कटोरीला जसा आकार देतो तसा गोल शेप द्यायचा आणि नंतर परत इथं आणून जॉईंट करायचं.
हं.
आता इथून हे काय केलं मी, असं असं मी सरळ गेले.
हं.
आता इथं याच्यामध्ये गॅप आहे, बरोबर. हे 1 इंच का लावून घेतलंय, समजायसाठी लावलंय.
हं.
आणि आता इकडं काय केलं मी, हा आकार इकडं काढला. पण आपल्याला इथं काय करायचंय, राऊंड करायचंय. हा मी अगोदर असं फक्त दिलंय, म्हणजे आपलं चुकतंय का बरोबर आहे हे आपल्याला सवय पाहिजे.
हं.
आता हे बघ, हा असा राऊंड दिला दिला, हा झाला राऊंड. आता काय करायचं आपल्याला, इथं अर्धा इंच ह्या साईडला लावायचंय आणि अर्धा इंच ह्या साईडला लावायचंय. आता बघ हे अंतर किती उरलं, 1.25 इंचाचं. किती, 1.25 इंचाचं.
सव्वा.
इथं 1 इंच किंवा 1.25 इंच एवढं अंतर आलं पाहिजे. एकदा हात बसला की आपल्याला ते लावायची गरज नाही. इथं अर्धा आलंय. आता काय करायचंय, इथून इकडं 1.5 किंवा 2 इंच घ्यायचं. किती, हा 2 इंच.
1.5 किंवा 2.
आता जर हा बाहेरचा आकार इथून जर घेतलं तर किती येतं, 2 इंच, आणि आतल्या आकारापासून घेतलं तर किती येतं, 1.75 इंच.
हं. हं.
तर आपण ह्या आकारापासून घेतलं, किती आलं?
2.
2 इंच. आता ह्या 2 वरून काय करायचं आपल्याला, हा आकार द्यायचा, म्हणजे त्रिकोण तयार करायचा.
हं.
हे बघा, आता इथं दिला तर जास्त पप येईल, छातीचा भाग जास्त असला तर मी हे एक लावलंय ना, हा याच्यावरती हा आकार द्यायचा, म्हणजे काय होतं, हा भाग येतो जास्त पप येतो आणि आपल्याला जास्त पप नको असला म्हणजे छातीचा भाग जर कमी असला तर मग आता काय करायचं, इथं हे जो अर्धा इंचाचा दिलाय ना मी याच्यावर द्यायचा.
हं. हा.
हे बघा असं आलं लक्षात,
हं.
कळालं? हा झाला आकार. आता इथं काय करायचं ते सांगते. ह्या साईडला हा झाला मध्य, आलं लक्षात?
हं.
आता कटिंग करताना आपण कसं करणार आहे असं, बरोबर?
हा.
आता इकडं काय करायचंय, मागच्या साईडला आपली जी घडी आहे 9.5ची आहे, तर पुढच्या साईडला काय करायचं आपल्याला अर्धा इंच वाढवायची. किती? इथं जर तुझं पाव पाव इंच जात असलं दोन्हीकडचं, हे आणि हे पाव इंच जात असलं तर काय करायचंय, अर्धा इंचाचं शिलाईसाठी जाणार आहे ना इथं, म्हणून काय करायचं, मागच्या भागाला अर्धा इंच कमी पडेल ना पुढं, तर मग काय करायचं, इथं अर्धा इंच घ्यायचं.
अर्धा
आणि जर पण तुझं इथं 1 इंच शिलाई जात असेल मग तुला इथं 1 इंच लावायचं.
एक.
हा, आता समजा तू नवीन शिकते तर मग तुझं किती जाईल, 1 इंच जाईल किंवा पाऊण इंच जाईल, तर आपण इथं पाऊण इंच ठेवू.
हं.
किती? पाऊण इंच.
पाऊण.
हा पुढचा भाग काय झाला, वाढला.
वन.
आणि ह्या साईडला पण काय करायचं, पाऊण इंच. हा भाग पण काय झाला, वाढला.
वन.
आता ही लाईन आहे ती ओढून घ्यायची. म्हणजे ज्यावेळेस आपण ब्लाऊज फिटिंग करतो ना त्यावेळेस कमी जास्त होतो मागचा भाग पुढचा भाग, तर ते होत नाही. आलं लक्षात?
हं.
म्हणजे आता हे काय झालं, वाढून घेतलंय आपण, प्लस केलं पाऊण इंच.
हं.
आलं लक्षात? आता इथं काय करायचंय, मागचा पुढचा शेप चांगला येण्यासाठी, म्हणजे ज्यावेळेस फिटिंग करतो आपण हा आकार जॉईन करतो ना त्यावेळेस काय होतं, खालीवर होतं ह्या बाजूला, तर हे खालीवर नको व्हायला म्हणून इथं काय करायचं, अर्धा इंचावरती आपल्याला वरती निशाण लावायचं खालून वर, आणि हा आकार आहे तो असा करा द्यायचा आहे, असा राऊंड असा शेप द्यायचा.
हं. हं.
आलं लक्षात? इथे किती घेतलं, अर्धा इंच.
अर्धा.
आणि हे मागचं पुढचं कटिंग करायचं आहे असं कटिंग करताना, म्हणजे ब्लाऊज खूप सुंदर बसतो आणि पप पण छान येतो, काहीच प्रॉब्लेम येत नाही. आता लक्षात आलं? आता मी हे कापून कसं कापायचं ते मी कापून नाही दाखवत, तू काप आता. कळालं ना? पण आता लक्षात आलं?
हं. हो.
पुढचा भाग वाढवलाय, मागचा नाही. जेवढं इथं शिलाई जाणार आहे तेवढा भाग इथं वाढवून घ्यायचा. आलं लक्षात? खूप सोपं आहे. आता कटिंग करताना इथून सरळ कटिंग करायचं, असं असं इथून असं कटिंग करायचं, इथून हे दोन्ही सरळ भाग कटिंग करायचे, म्हणजे खालचा वरचा. आता जसं दाखवलं तसं इकडनं असं दोन्ही भाग असे, नंतर हा गळा दोन्ही भाग, नंतर काय करायचं आपल्याला, ही बंद बाजू आहे ती कट करायची असली तर कट करू शकते.
आता हे लक्षात आलं?
हम्म.
असं कटिंग केलं खालचा वरचा भाग, असं कटिंग केलं खालचा वरचा भाग, हा बाहेरची साईडचा भाग म्हणजेच मुंड्यातला मागच्या साईडचा खालचा वरचा भाग गळा कट करून घेतला. आणि हा भाग आहे ना तो जर पाठीमागं हुक लावायचे असले तर पुढचा भाग कट करायचा नाही, जर पुढे हुक लावायचे असले तर कट करायचंय, म्हणजे मागचा पुढचा भाग वेगळा होतो. नंतर काय करायचंय, हा आकार असा कट करायचा, वरचा भाग आणि खालचा भाग वेगळा करायचा. नंतर वरच्या भागाचा हा आकार आहे तो इथून कट करायचा असा ह्यापर्यंत, म्हणजे हा टोक तर हा टोक, आलं लक्षात? बरोबर लाईनीवर कट करायचंय. हा आहे मध्य, नंतर याच्यामधला हा आणि हा गॅप आहे तो इथपर्यंत कट करून टाकायचा आणि इकडचा ह्याचा आणि ह्याचा जो गॅप आहे तो कट करून टाकायचा, म्हणजे पप तयार होतो. आलं लक्षात?
हम्म.
आणि बाही आपल्या नेहमीप्रमाणे बाही तयार करायची. म्हणजे किती उंचीचा असला ब्लाऊज, आता समजा एखाद्याची उंची 15.5 आहे आणि त्याच्यामध्ये 1 इंच शिलाईमध्ये, तर त्याची उंची वाढन तर हा टक्स वाढन फक्त.
हम्म. टक्स आहे.
हा, आणि जर ब्लाऊजची घडी असेल, आता समजा एखाद्याची छाती 36 आहे, 38 आहे, 40 आहे, तर ही घडी वाढन. आलं लक्षात?
हम्म.
बाकी सगळं सेम येईल, फक्त मुंड्यामध्ये एखाद्याची छाती जास्त असेल, 40 साईज असेल, 42 असेल, साईज प्रमाणे फक्त मुंड्यामध्ये बदल होईल, बाकी आणि शोल्डर आवडीप्रमाणे.
सेम.
आलं लक्षात? काही अवघड नाहीये, खूप सोपं आहे. लक्षात आलं? आता असं तू प्रॅक्टिस करायची, उद्याच्या मला दाखवायला आणायचं. तर मैत्रिणींनो, तुमच्या पण ही आकृती लक्षात आली असेल. 34 साईजची प्रिन्सेस कट आकृती आहे, कशी काढायची, पेपरवरती कशी कटिंग करायची. तर आता कटिंग करून दाखवत नाही, मी जसं सांगितलं तसं कटिंग करायचंय. तर तुम्हाला ही आकृती कशी वाटली, तुम्हाला काही समजलं नसेल तर कमेंटमध्ये मला नक्की विचारा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.